हा चला पुढे पुढे.
हे पंख खरंच खूप छान झालंय.
मस्त.
हे गोल्ड पेंडंट आहे जे मम्मी पप्पांनी माझ्या विहासाठी आणलेलं. हॅलो एव्हरीवन,
हॅलो एव्हरीवन, तुमचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो आहे विहा सहा महिन्यांची झालेली आहे आणि त्यानिमित्ताने एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलेलं आहे घरी. आणि झटपट झालं सगळं काही, म्हणजे प्री प्लॅन आधी केलं होतं पण आमची तब्येत बरी नव्हती त्यामुळे आम्ही सगळे प्लॅन कॅन्सल केले होते. पण म्हणतात ना करायचं होतं आम्हाला तर हा हा ज्याच्या मुखात घास पडायचा त्याला पडणार.
माझ्या पप्पांचे शब्द मला आठवत आहेत, ज्याच्या मुखात पडायचं तो पडणार, जे व्हायचं ते होणार.
<laughs> हा
खरंच माझ्या पप्पांचे शब्दच मला आठवत आहेत, कारण आमचा बर्थडे करायचा खरंच प्लॅन होता, बट अनफॉर्च्युनेटली तो आम्हाला कॅन्सल करावा लागलेला, कारण हा सप्टेंबर महिना पूर्ण आमच्या दोघांचा नाही तर तिघांचा आजारपणात गेलाय. आम्ही तिघही आज हा हा तर अचानकपणे झटपट आम्ही संध्याकाळी इव्हिनिंगला, आणि त्यातल्या त्यात मोठा सरप्राईज म्हणजे तिचे मामा मामी आले सकाळी आणि अचानक त्यांनी आम्हा दोघांना तिघांना सरप्राईज दिलं.
हा म्हणजे व्हायरल चालू आहे, वातावरण बदलतंय खूप, त्याच्यामुळे चालू आहे. हम्म आहोत आहोत व्यवस्थित आहोत. हा आणि हा त्यांच्यामुळे शक्य झालं पूर्ण डेकोरेशन वगैरे तिच्या मामीने केलं.
हा, वहिनीने खरंच मध्ये खूप छान असं डेकोरेशन देखील तिच्या मामीने केलं मस्तपैकी, आणि खूप छान मस्त छोटासा आमचा असं सिक्स मंथचा आमची बुबुजी झाली.
येस. आणि मी एवढा सर्वांचा लाडका आहे, माझ्या एका शब्दावर सगळे आले पळत लहान पिल्ले की
येस, खूप छान सेलिब्रेशन झालं आणि आम्ही आता बघू नंतर आम्ही स्टुडिओमध्ये जाऊन देखील फोटोशूट करू तिघांनी मस्त.
झटपट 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 झालं, जास्त वेळ लागला नाही.
तर व्हिडिओ काय असेल ते मी नंतर सगळे जे के क्लिप्स केलेले आहेत ते मी ॲड ऑन करेल, तर नक्की बघा.
येस.
विहाली बर्थडे गर्ल आली, बर्थडे गर्ल.
बस इथे जागी. एक मिनिट हा, झालं. बस तिथे.
हो बा.
आविष्कार हाय कर. हा.
Clap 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 clap. वा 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 वा, खूप छान खूप छान.
ती किती खुश झाली, काय म्हणते ती काय माहित.
या ताई, चलो सारे बच्चे मग आज आपण फोटो करू पटापट. ड्रेस लगेच लगेच खाऊ.
थांबा, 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 थांबा. एक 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 या, एक एक या.
काय?
हा ओ, एक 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 हे करा, एक एक यायला लावा.
हा, एक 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 एक. हा, एक एक एक
बरं एक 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 रे एक एक एक.
ती घाबरली.
थांब रुद्राज.
नाही नाही घाबरत नाही घाबरत, खेळते बघ त्याला. थांबा थांबा, या असे असे साईड साईड या असे.
थांब रुद्राज, तू गिफ्ट द्या.
ए असे आपण फोटो करूया.
तुझं गिफ्ट दे प्रियान.
बाकीचे बसा, बाकीचे बसा.
ए प्रियान, तुझं गिफ्ट दे.
बाकी
दीदी आली का? फोटो काढा.
ओवी चल आपण फोटो काढूया.
थांब, आता पडून जाण्याचं नाही. चल जायचं तिकडे.
ए इथे बघ, इथे बघ,
तिकडे बघ तिकडे. ओवी
बस. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ठीक आहे ठीक आहे. हा हे थोडं बाजूला दोन मिनिटं. आपण इकडे बघ दादा,
ए इथे बघ विहा,
इकडे बघ इकडे बघ, वरती बघ वरती.
ए इथे बघ, इथे बघ, वन टू थ्री. तिथं लक्ष नाही.
सगळ्यांना वाटूया. ए दोन मिनिट थांबा सगळे जण.
ए रुद्राज, इकडे रुद्राज.
प्लेट प्लेट घे, प्लेट घे,
काढले फोटो ते पोरं मध्ये चिकटले.
प्लेट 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 पकड.
पण सुरुवातीचे चांगले आले, नंतर मध्ये बघा कसला गोंधळ चालू आहे.
ए चला घेतलेलं चला इकडे, घेतलेलं चला इकडे, घेतलेलं चला इकडे.
एक केक कटिंग तर बुबूचं झालेलं आहे आणि अजून एक सेकंड केक कटिंग आहे. तिच्या मामा मामी छोटूशा आमच्या बुबूसारखा सकाळी येतानाच केक घेऊन आलेले, तर तिला म्हटलं आपण संध्याकाळी हा देखील केक कट करूया, है ना बुबू? सेकंड सेकंड करते, सेकंड केक आहे, सेकंड सेकंड केक याला. हा हा या मी सांगते ऑडियन्सला, तिचे मामा मामी पण सरप्राईज घेऊन आलेले ना केक.
या
तर खूप काही काय मम्मीने पप्पांनी तिचे मामा मामी खूप सरप्राईजेस घेऊन आलेले आहेत आम्हाला. येताना नुसते दोघंच आलेले नाही आहेत, तर त्याच्यासोबत बरंच काय काय ते घेऊन आलेले आहेत. आणि ते काय काय आणलं हे मी वहिनीला म्हटलं हे मी ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला, नंतर सगळं दाखव. तर मी ब्लॉगच्या शेवटी ते देखील ॲड करेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तोपर्यंत माझी विहा बघा कशी दिसते माझी विहा, गोड गोड.
परी परी ए परी.
आम्ही खूप छान छान दिसतोय, आम्ही मॅचिंग मॅचिंग दिसतोय.
हा चला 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 लवकर लवकर. हा चला चला चला, पेशंट चेक करू नका, चला.
चला चला चला. Happy birthday dear Viha, happy birthday to you.
Happy happy
Lata Lata मामा, मामा नको, मामा नको नको
खा नको.
साखर असते ना त्याच्यात.
नको नको मामा, चला
हा खाते पण कशी होईल.
हा, नया टेस्ट. चला हा, चेंज करा, चेंज करा.
चला चला.
चॉकलेट.
रात्रीचे दोन वाजले, झोप येते खूप, पण अक्षयने कोणाला झोपायला नाही दिलेलं आहे.
रात्रीचे बारा वाजलेत आणि येस, मी कोणाला झोपायला नाही दिलंय, दोन वाजलेले नाहीये, कारण मला दाखवायचं होतं इथे विहा खेळतेय मामी सोबत.
अच्छा, तेच दोन वाजलेत.
या या
तर मामीने काय काय आणलंय मी दाखवते. सर्वात आधी तर
मामी फ्रेम मध्ये ये ना.
हे पंख, ही छडी दिसते की नाही माहित नाही.
सोनपरी येते, सोनपरी.
हा, कारण तिचं फ्रॉक त्याच्याशीच म्हणजे असं एकदम व्हाईट आणि परीसारखं होतं ना, म्हणून ती मला बोललेली की परीचे पंख कुठे आहेत, तर त्याच्यासाठी ती परीचे पंख, हेअरबँड आणि अजून एक हेअरबँड होता आणि ही अशी छडी, ते सगळं घेऊन आले. नेक्स्ट काय आहे मामी? पटकन पटकन आपल्याला झोपायचंय. हा, नेक्स्ट मामी ही गाडी घेऊन आली आहे विहासाठी आणि लाकडी गाडी आहे, त्याच्यामुळे खूप मस्त आहे.
दुसरं द्या आता काहीतरी, ते द्या आता प्लेटमध्ये.
आणि ही विहाला आल्या आल्या विहा ह्याच्यापासूनच खेळ, ह्याच्यासोबतच खेळते.
ते द्या. ठीक आहे. हा, एक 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 तेच पाहिजे,
हा हा, हेच पाहिजे आम्हाला, हेच पाहिजे सध्या ते. हा हे बघा, हे बघा.
तेच पाहिजे.
आणि अजून एक हा फ्रॉक आणि हा देखील फ्रॉक मामीनेच आणलेला आहे, खूप छान है ना.
मामीच्या आवडत्या ठिकाणा एक्झिबिशन मध्ये.
येस, एक्झिबिशन मधून मामीला एक्झिबिशन फार आवडतं आणि ती तिथे, हा घे बाळा तोंडात टाक, हा टाक तोंडात.
तुझ्याच तुझंच तुझंच फ्लॉक आहे, तुझंच फ्लॉक आहे.
तर येस, त्याच्यानंतर ही छोटीशी काय बोलू शकतो वहिनी याला,
मामी, मामीची आई.
बुक आहे.
बुक आहे कापडाची.
माय कापडाची बुक आहे.
कापडाची बुक, मुलं कोणी तोंडात घातलं तरी चालेल, का फरक नाही पडत.
लहान
अच्छा, लहान मुल वॉशेबल आहे आणि
वॉशेबल आहे.
बघू बघू, पकड पकड.
तोंडात घातलं तरी चालेल, त्याच्यासाठी तिने आणले. त्याच्यानंतर नेक्स्ट
ही गौरवीने आणली आहे.
गौरवीताईने दिले हे, हे बुक सेट आहे, गौरवीताईने दिले.
हा.
गौरवीताई thank you so much. तर Yes, shapes आहेत, एबीसी आहे, कलर्स आहेत, फ्रुट्स आहेत, number, vegetables, wild animals, farm animals and pets, transport
Knowledge knowledge library.
bird.
आणि काय बर्ड्स. तर हे असे बुक्स आहेत आणि म्हणजे मस्त कलरफुल वगैरे सर्व आहे, जसं आहे तसं त्यामध्ये विहाला बघण्यासाठी खूप छान आहे.
ए तिच्या आईला.
तर येस,
आता वियाचं झालं, आता वियाच्या आईचा टर्न.
हा येस, चायनीज भेळ मी माझ्यासाठी माझी वहिनी घेऊन आले विथ चटणी, ज्याच्यामध्ये अजिनोमोटो वगैरे काही नाही आहे. आणि हे सुद्धा ती एक्झिबिशनमधून घेऊन आले, रेडीमेड आहे. आणि मला चायनीज भेळ प्रचंड आवडते, सेफ आहे माझ्यासाठी खाण्यासाठी.
आता हे मम्मीकडून,
येस, आजी आजोबा, माझ्या मम्मी पप्पांनी हे विहाचा सहा महिने पूर्ण झाले त्याच्यासाठी हे गौतम बुद्धांचं गोल्ड पेंडंट आहे, दिसते की नाही?
आजी आजोबा.
कधी घालणार हा?
I don't know NEET clear. तर हे गोल्ड पेंडंट आहे जे मम्मी पप्पांनी माझ्या विहासाठी आणलेले आहे.
दिसते दिसते.
येस, झालं.
आता दादाचा
आणि ते ब्राउनी केक आणलाय
अरे येस येस येस.
आणि ते
आणि
दादाने, अर्धा बेसनाचा लाडू आणलाय.
अर्धा नाही हो तो अख्खा आहे.
अर्धा का असेला एक मी हात ठेवला
अर्धा नाहीये तो, अख्खा आहे.
आता
सकाळपासून.
अख्खा आहे तो.
मी नाही येत आहे.
अरे अर्धा वाट- अरे अच्छा, मी अर्धा येतोय का?
येस, का तर तू अर्धा येतोयस, लाडू अर्धा नाही येत. तर माझ्या दादाने स्वतः बनवलाय.
मैच आधार आहे. स्वतः काय गोष्ट करतो, बघू रे,
हा, स्वतः बनवलाय, खरं
वा.
दादा खरंच खरंच
बनवलं.
बघू बघू बघू.
खूप छान झालाय, खरंच खूप छान झालाय दादा, खरंच खूप छान झालाय है ना,
आता मला तर दे, मला तर कळेल ना. सिरियसली
हा.
खरंच खूप छान झालाय.
मस्त मामू.
हे मामाकडून. विहा काय खाणार नाही, विहाच्या मम्मी पप्पांसाठी आता.
जितेश मामा
हम्म. काय काय याच्यामध्ये? बिस्किट्स आहेत ना, हे चॉकलेट्स आहेत ना?
ब्राउनी येते ऍक्च्युली.
अच्छा, ब्राउनी केक आहे जे जे वरती दाखवलंय तसंच आहे. तर हे मामाकडून, जे आता विहाची मम्मी डॅडी खाणार आहे. आणि विहाला भरपूर सारे गिफ्ट आले.
म्हणून एकदम शॉर्ट नोटीस मध्ये सगळ्यांना बोलवलं तरी सुद्धा आणलं.
खोलू का?
आणि
तर तरी सगळ्यांचं thank you genuinely.
विहाच्या मामीला खूप आवडतं गिफ्ट ओपन करायला.
मम्मी.
आम्ही एक तास तरी आधी, म्हणजे एवढं पण नाही है ना, संध्याकाळी आम्ही सांगितलं ऍक्च्युली सात वाजता सांगितलं असेल, पावणे सात वगैरे की या.
Short notice मध्ये सगळ्यांना.
आणि तरी सगळ्यांनी काय ना काय असे. खरंच आमच्या सोसायटीतले सर्व मेंबर्स छान आहेत, कारण
विशाल दादा, विशाल काकावरचं प्रेम असे पळत पळत आले सगळ्यांना म्हणाले, विशाल दादाचा बर्थडे, म्हणजे बाबूचा बर्थडे.
खरंच खरंच खरंच. आणि मला अजूनही खूप छान वाटतंय. माझ्या पप्पांचे शब्द जसे मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला देखील बोलली तसंच खरंच ज्या गोष्टी घडायच्या असतात त्या घडणारच, ज्याच्या मुखात पडायचे ते पडणारच, त्याच गोष्टी झाल्यात.
थंडी वाजते.
आमचं काहीच प्लॅनिंग नव्हतं आणि खूप छान पद्धतीने
आणि पुणेकराला थोडासा घाम येतोय आणि मुंबईकरांना तर थंडी वाजते, थंडी वाजते,
खूप
थंडी
घाम
छान पद्धतीने माझ्या
वाजतीये.
घाम येतो.
विहाचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि मस्त गिफ्ट्स वगैरे आलेले आहेत, जसं काय पहिलाच बर्थडे आहे तिचा. तर येस, तर व्हिडिओचा एंड आम्ही इथेच करतो. आता आम्ही हे गिफ्ट ओपन करणार आहे, आता बघूया पटापट पटापट. आता हे व्हिडिओचा एंड आम्ही इथेच करूया. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत
Bye
Bye
Bye bye.
bye bye.
bye bye bye.
bye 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 bye.